ओम शांती. आज आहे 19-09-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, या बेहदच्या नाटकामध्ये तुम्हा आत्म्यांना आपापला पार्ट मिळालेला आहे. आता तुम्हाला हे शरीररूपी कपडे उतरवून घरी जायचे आहे आणि नंतर नवीन राज्यामध्ये यायचे आहे. प्रश्न आहे, बाबा कोणतेही कार्य प्रेरणेने करत नाही, त्यांचे अवतरण होते. हे कोणत्या गोष्टीवरून सिद्ध होते? उत्तर आहे, बाबांना म्हणतातच कर्णकरावनहार. प्रेरणेचा तर अर्थ आहे विचार. प्रेरणेने काही नवीन दुनियेची स्थापना होत नाही. बाबा मुलाकडून स्थापना करवितात. कर्मेंद्रियाशिवाय तर काहीही करून घेऊ शकत नाही, म्हणून त्यांना शरीराचा आधार घ्यावा लागतो. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. 21 जन्मश्रेष्ठ पदाचा अधिकारी बनण्यासाठी सर्व आसुरीमतांना सोडून एका ईश्वरीय मतावर चालायचे आहे. संपूर्ण व्हाईसलेस अर्थात निर्विकारी बनायचे आहे. 2. या जुन्या शरीरामध्ये बसून बाबांच्या शिकवणींना धारण करून देवता बनायचे आहे. हे आहे अतिशय मौल्यवान जीवन, यामध्ये वर्थ पाऊंड अर्थात अमूल्य बनायचे आहे. आजचे वरदान आहे, सर्व आत्म्यांना यथार्थ अविनाशी सहारा देणारे आधार उद्धार मूर्त भव. स्पष्टीकरण आहे, वर्तमान वेळी विश्वाच्या चारही बाजूंना काही ना काही खळबळ आहे. कुठे मनाच्या अनेक टेन्शनची खळबळ आहे, कुठे प्रकृतीच्या तमोप्रधान वायुमंडळामुळे खळबळ आहे. अल्पकालीन साधने सर्वांना चिंतेच्या चितेवर घेऊन जात आहे. त्यामुळे अल्पकालीन आधारांना, प्राप्तींना, विधींना थकून आता खरा वास्तविक आधार शोधत आहे. तर तुम्ही आधार उद्धारमूर्त आत्मे त्यांना श्रेष्ठ अविनाशी प्राप्तींची यथार्थ वास्तविक अविनाशी आधाराची अनुभूती करवा. स्लोगन आहे, समय एक अमूल्य खजिना आहे, त्यामुळे याला नष्ट करण्याऐवजी त्वरित निर्णय घेऊन सफल करा. ओम शांती.